जय अयोध्या. रांगोळीवर नाव टाकणं चांगलं आहे का नाही हे तुम्ही सांगा. जय श्रीराम, जय श्रीराम. हे पण रस्त्यावरच्या समोर, म्हणजे आपल्या अंगणामध्ये आपण ज्या रांगोळी काढतो त्या रांगोळी आपल्या तुडवण्याखाली येतात. मग त्याच्यावर देवाचं नाव टाकणं चांगली गोष्ट आहे की नाही हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. जय श्रीराम. हे पण रस्त्यावरच नाव आहेत. रस्त्यावरल्या सर्व आता ह्याच्या पाणी साचलेलं आहे बाजूला, तर हे नालीचं पाणी आलेलं आहे तिथं. म्हणजे हे पण चांगलं आहे का नाही मला वाटत नाही. तुमच्या मते जर चांगलं वाटत असेल तर छान गोष्ट आहे. हे दाराच्या समोर, म्हणजे रांगोळ ही आपण दाराच्या समोरच प्रदेशामध्ये मांडीत असतो, मात्र नाव त्यावर कितपर्यंत योग्य आहे ते तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. जय श्रीराम, जय श्रीराम. आणि तुम्हाला मी दाखवतो की नालीच्या बाजू आता हो का ही रांगोळ. जय श्रीराम. एकदम असं पायाखाली नाव येईल या स्वरूपाचं. माणूस जाणून बुजून कोणी पाय देत नाही समजा, कळत न कळत चुकून पाय पडते. जय श्रीराम. माझ्यासमोर जय श्रीराम. रस्त्यानं प्रत्येक घरोघरी समोर तुम्ही तुमचा स्वाभिमान वाढवून चांगली गोष्ट आहे. जय श्रीराम. मान प्रतिष्ठा स्वाभिमान.